इथे द्यायचं मतदान एकोणनव्वद मध्ये.
चला ना.
हिंगोली विधानसभेच्या हिंगोली, कळमनुरी, वसमत या तीन विधानसभेसाठी काल निवडणूक प्रक्रिया पार पडली. एकंदरीत पाहता एक हजार पंधरा मतदान केंद्रावर निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडण्यात आली होती. यामध्ये ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहावयास मिळाला. विशेष बघितलं तर हिंगोली येथे विधानसभेवर शिवसेनेच्या रुपालीताई पाटील यांना यावेळीची उमेदवारी देण्यात आली होती. रुपालीताई पाटील यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यासाठी गोरेगाव येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. यावेळी त्यांच्यासोबत महिलांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला आणि युवकांना, नागरिकांना काय
मतदान केलेलं आहे आणि सर्व नागरिकांना विनंती की लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने आपला मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे आणि जे काही नागरिक मतदान करण्याचे राहिले असतील त्यांनी आता थोडा थोडा वेळ, तीन दोन तास शिल्लक आहेत, तर त्यांनी मतदानाचा अधिकार बजवावा.
त्यांना एकच सांगू श इच्छिते की आपलं मत हे एक समाजहिताचं आणि राष्ट्रहिताचं मत आहे. त्याच्यामुळे ते एक मत हे खूप बहुमूल्य आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर येऊन राहिलेले जे लोक आहेत त्यांनी आपलं पटकन मतदान करून आपला आपला हक्क बजवावा.
उरलेला आहे. सगळ्यांनी मतदानाचा आपला आपला हक्क बजावा हीच सगळ्यांना विनंती आहे. त्यांना बळकट करण्यासाठी आपला आपलं मतदान हे करावं, आपला हक्क हे बजावा बजवावा हीच विनंती आहे सगळ्यांना.